राज्यामधील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील कापसाचे बाजारभाव त्या ठिकाणी आता आज जाहीर झालेले असून वर्धा बाजार समितीमध्ये कापसाला आठ हजार साठ रुपयांचा बाजारभाव मिळतो. कापसाच्या सरासरी भावात आजपासून वाढ सुरू झालेली आहे. एकंदरीतच सध्या कापसाला सहा हजार दोनशे ते सात हजार आठशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून सीसीआय सर्व शेतकऱ्यांचा कापूस आता खरेदी करणार आहे. यासोबतच त्या ठिकाणी भद्रावती बाजार समिती असेल, पारशिवनी बाजार समिती असेल, समुद्रपूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, अशा महत्त्वाच्या कापूस बाजार समित्यांमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर बघा कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक दिले बघा पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार बासष्ट रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी भद्रावती. आवक झाली बघा दोन हजार चारशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सात हजार शंभर रुपये, सर्वाधिक दर मिळतोय आठ हजार पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पाचशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पारशिवनी. आवक झाली बघा सातशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार साठ रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे जालना. आवक झाली बघा नऊशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी सात हजार सहाशे नव्वद रुपये, सर्वाधिक दर मिळतो आठ हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊ सात हजार नऊशे सहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा दोन हजार एकशे नव्वद क्विंटल, कापसाची जात आहे लोकल, किमान दर मिळतोय सात हजार सातशे एकोणनव्वद, कमा कमाल दर मिळतोय सात हजार सातशे एकोणनव्वद आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार सातशे एकोणनव्वद. काटूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी आवक झाली बघा सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार सातशे वीस रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय सरासरी बाजारभाव सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. कापसाची जात आहे मध्यम स्टेपल कापूस, आवक झाली बघा सहा हजार नऊशे सात रुपये, सर्वाधिक दर मिळतो या ठिकाणी आठ हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतो सात हजार आठशे अठरा रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आहे वर्धा. आवक झाली बघा दोन हजार सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतो सहा हजार नऊशे रुपये, सर्वाधिक दर मिळतो आठ हजार साठ रुपये आणि राज्यामध्ये आज कापसाला सर्वसाधारण सरासरी बाजार मिळतोय सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुलगाव. आवक झाली बघा पाचशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतो सात हजार रुपये, सर्वाधिक दर मिळतो सात हजार सहाशे रुपये आणि सरासरी दर मिळतोय कापसाला पुलगाव बाजार समितीमध्ये सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आहे सावनेर नागपूर. आवक झाली बघा दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सात हजार रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतो कापसाला सावनेर बाजार समितीमध्ये सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल.